एक्सपो जो असतो तो एका विशिष्ट सेक्टरचा असतो, पण जत्रा जी असते ना ती सगळ्यांची असते. मराठी माणूस धंदा करू शकत नाही. मराठी माणूस म्हणजे खेकड्याच्या मनोवृत्तीचा माणूस, जसं खेकडा वर जायला लागला की दुसरा त्याला खेचतो, त्या प्रकारे. या समजुतींमध्ये किती तथ्य आहे माहिती नाही, पण हे ऐकत आलोय. हे लघु उद्योजक आपले हिरो व्हायला पाहिजे. एखादा लघु उद्योजक जो वार्षिक 1-2 कोटीचा जे देखील जर उलाढाल करतो ना, तो एक खूप चांगलं आयुष्य जगतो, तो खूप समृद्ध आयुष्य जगतो. या जत्रेच्या माध्यमातून लहानांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये उद्योजकतेबद्दलचं बाळकडू रुजवण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आपल्या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री Uday Samant sir, Naresh Mhaske sir, Sandeep Kekane sir, Ninad Jaywant sir, Nilesh Sambre sir आणि अरुण सिंग सर आणि तुम्ही सगळे उद्योजक मंडळी, माझे मित्र जे आज इकडे आलेले आहेत, तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार. आपल्या Lakshyavedhचा स्टाईलचा नमस्कार व्हायला पाहिजे. नमस्कार. सगळ्यात आधी मी सर्वांचे अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो की या कार्यक्रमाला जो उदंड प्रतिसाद सगळ्या पातळीवरनं मिळतोय त्यासाठी आभार मानण्यासाठी, हे धन्यवाद म्हणण्यासाठी माझ्याकडे शब्द अपुरे पडत आहेत. सगळ्या पातळीवरनं, मग ते आपले लघुउद्योजक बांधव असतील, सरकारी इन्स्टिट्यूशन्स असतील, प्रतितयश उद्योजक असतील, कॉलेजेस असतील, अरे निरनिराळ्या पातळीची मंडळी असतील, सगळ्यांनी या कार्यक्रमाला अत्यंत मनापासून उदंड प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे आभार. आणि एकदा या दणदणीत प्रतिसादासाठी आपण आपल्या स्टाईलमध्ये, जोशमध्ये एकदा जोरदार टाळ्या वाजवूया असं मला वाटतं. वो thank you, thank you, thank you very much. Sir, मी सांगू इच्छितो की 2008 पासून Lakshyavedh Instituteची स्थापना आम्ही केली आणि 2019 पर्यंत ऑलरेडी या 11-12 वर्षांमध्ये 10,000 पेक्षा जास्त उद्योजकांनी आमच्या वेगवेगळ्या प्रशिक्षण क्रमांचा लाभ घेतला होता. आणि आम्ही आमचं काम प्रशिक्षण क्रमांच्या माध्यमातून, आमच्या वेगवेगळ्या कार्यशाळांच्या माध्यमातून करत होतो. आणि आमच्या लक्षवेधींची अशी एक रिक्वेस्ट आली की का नाही आपण असा एक व्यासपीठ तयार करूया ज्यामध्ये ही सगळी मंडळी, आपली सगळी उद्योजक मंडळी एका व्यासपीठावर, एका छताखाली एकत्रित येतील. आणि सगळ्यांनी जेव्हा त्याला दुजोरा दिला, सगळ्यांनी त्याला जेव्हा उचलून धरलं, त्यावेळेला आम्ही या उपक्रमाला जे नाव दिलं ते उपक्रमाला नाव जत्रा असं दिलं. आणि जेव्हा जत्रा हे नाव दिलं, सगळ्यात आधी बऱ्याच जणांच्या भुवया उंचावल्या गेल्या आणि बऱ्याच जणांनी मला फोन सुद्धा केले की दादा तुम्ही जत्रा असं का नाव देताय या कार्यक्रमाला? मग जत्रा म्हणजे लोकांना मे बी ते एक डाऊन मार्केट वाटेल, लोकांना म्हणजे एकदमच गाव खात्यातला असा काहीतरी कार्यक्रम वाटेल, त्याची पोझिशनिंग नीट होणार नाही, असं बऱ्याच जणांना वाटलं.
पण आम्ही या विषयावर, आम्ही या संकल्पनेवर ठाम होतो की आपल्याला ह्याला जत्राच म्हणायचं, कारण वेगवेगळे कॉर्पोरेट एक्सपो होतात जे वेगवेगळ्या सेक्टर्सचे असतात, वेगवेगळ्या इंडस्ट्रीजचे असतात आणि त्याला आपण एक्सपो म्हणतो. आणि एक्सपो जो असतो तो एका विशिष्ट सेक्टरचा असतो, पण जत्रा जी असते ना ती सगळ्यांची असते. आणि जत्रेला एक भावनिक महत्त्व असतं, एक इमोशनल कनेक्ट असतो. प्रत्येक व्यक्ती ज्या गावातून येतो त्या गावामध्ये वर्षातून एक जत्रा होतेच आणि त्या जत्रेला सर्व पातळीची लहानांपासून थोरांपर्यंत सगळी मंडळी जी आहे ती एकत्रित येतात त्या गावच्या जत्रेसाठी. आणि ती गावची जत्रा जी असते ती त्या ग्रामदेवतेचा उत्सव असतो, काहीतरी सण असतो, काहीतरी सोहळा असतो आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने सगळी मंडळी एकत्र येतात. पण त्या निमित्तापोटी एकत्रित आल्यामुळे लोकांमध्ये जनसंपर्क होतो आणि त्या जनसंपर्कामुळे एक प्रकारे व्यावसायिक उलाढाल होते, व्यवहार होतात आणि कुठेतरी गाव आणि त्या गावाच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांमध्ये एक GDP होते आणि जत्रा हे केंद्रस्थान होतं इकोसिस्टम बिल्ड होण्यासाठी. आणि आम्ही सुद्धा हेच विचार केला की आपला हा कार्यक्रम सुद्धा जत्रेप्रमाणेच असेल, जी शहरामधली जत्रा असेल, जो देखील एक सोहळा असेल, जो देखील एक सण असेल, परंतु हा जो सण आहे हा सण उद्योजकांचा असेल, हा सण लघु उद्योजकतेचा असेल. आणि या कॉन्सेप्टला सगळ्या लक्षवेधींनी उचलून धरलं आणि पहिलं वर्ष खूप यशस्वी झालं आणि आता हे तिसरं पर्व आहे. लहानपणापासून दोन समजुती ऐकत आलोय, वाचत आलोय. एक, मराठी माणूस धंदा करू शकत नाही, आणि दुसरी, मराठी माणूस म्हणजे खेकड्याच्या मनोवृत्तीचा माणूस, जसं खेकडा वर जायला लागला की दुसरा त्याला खेचतो त्या प्रकारे. या समजुतींमध्ये किती तथ्य आहे माहिती नाही, पण हे ऐकत आलो. या जत्रेच्या निमित्ताने मी हे सांगू शकतो आणि पुढील काही वर्षांमध्ये मी हे ठामपणे आत्ताच हे सांगू शकतो की या जत्रेच्यामुळे ह्या दोन्ही समजुती समूळ नष्ट झालेल्या असतील. या टाळ्या वाजवायला पाहिजेत आपण. कालच मी प्रसारमाध्यमांबरोबर बोलत होतो आणि म्हणजे पर्सनली इंटरॅक्शन करत होतो. लहानपणापासून जेव्हा आपण वृत्तपत्र बघतो, वृत्तपत्रांमधले जे हिरो असतात ते आयदर एंटरटेनमेंटमधले सेलिब्रिटीज असतात, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमधले, मग ते सिने तारका असतील, तारे तारका असतील. दुसरे सेलिब्रिटीज जे असतात ते क्रिकेटर्स असतात आणि त्या व्यतिरिक्त सगळ्यात जास्त प्रकाश झोतात येतात ते म्हणजे राजकीय नेते असतात. उद्योजकांबद्दल किंवा लघु उद्योजकांबद्दल कुठेच वलय निर्माण केलं जात नाही. आमची अशी इच्छा आहे, आमची अशी महत्वाकांक्षा आहे की जो लघु उद्योजक असतो, जो एक महत्त्वपूर्ण कॉन्ट्रीब्युशन देतो आपल्या भारताच्या GDPमध्ये, आपल्या देशाच्या आर्थिक व्यवस्थेच्या जडणघडणीमध्ये, हे लघु उद्योजक आपले हिरो व्हायला पाहिजेत. हे लघु उद्योजक लहान मुलांचे प्रेरणास्थान व्हायला पाहिजे.
माझं असं ठाम मत आहे की जो लघु उद्योजक, ज्याला आपण लघु म्हणतोय, खरं तर खूप चुकीचं आहे, पण टेक्निकली त्याला micro small and medium enterprises म्हणतात, म्हणून आपण त्याला लघु म्हणतो. खरं तर त्याचं काम खूप थोर आहे. ह्याला लघु जरी म्हणत असलो तरी त्याचं काम खूप मोठं आहे. एखादा लघु उद्योजक जो वार्षिक 1-2 कोटीचा जे देखील जर उलाढाल करतो ना, तो एक खूप चांगलं आयुष्य जगतो, तो खूप समृद्ध आयुष्य जगतो आणि तो कित्येक लोकांना नोकऱ्या सुद्धा देतो. या जत्रेच्या माध्यमातून लहानांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये उद्योजकतेबद्दलचं बाळकडू रुजवण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्यामुळे यावर्षी आम्ही 10 बी स्कूल्सना अप्रोच केलं, 10 MBA कॉलेजेसना अप्रोच केलं आणि त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना या जत्रेमध्ये इंडस्ट्रीयल व्हिजिट म्हणून आमंत्रित करा. गेल्या वर्षी बिझनेस जत्रा झाल्यानंतर पुढच्या 3 आठवड्यातच मला एका कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलं होतं, जो बी स्कूलचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाचं नाव होतं बिझनेस मेला, ज्यामध्ये मला ॲज अ स्पीकर बोलवण्यात आलं होतं. आणि तिकडे सुद्धा असे स्टॉल्स होते आणि ते स्टॉल्स विद्यार्थ्यांनी आयोजित केलेले होते. आणि मला सांगितलं वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या व्यावसायिक कल्पनांना घेऊन असे स्टॉल्स वगैरे केलेले आहेत, सो तुम्ही त्यांच्या स्टॉलवर पण व्हिजिट करा. मी माझा कार्यक्रम 1-1.5 तासाचा केला आणि मग खाली त्या स्टॉलवर केलो. एक साधारण 25-30 स्टॉल होते, त्याच्यातले एकूण एक स्टॉल हे जुगारांचे स्टॉल होते. जुगार म्हणजे तुम्हाला लक्षात आलं, ते गेम असतात ना फन अँड फेअरमध्ये, 5 रुपये टाका, मग गेम खेळा, मग तुमचा नंबर आला तर 5चे 10 होतील वगैरे वगैरे. It was a B school, it was a management school, it was a management college. What you would expect from this program, that they must have done some innovative ideas, concepts, products and services, आणि त्याच्या माध्यमातून जे ते दोन, आणि हा सेकंड इयरच्या मुलांचा कार्यक्रम होता, म्हणजे आता ते MBA करून पासआउट होत आहेत. आणि असे स्टॉल जेव्हा मी बघितले मला आतून खंत वाटली. मी परत एकदा त्या डायरेक्टरच्या केबिनमध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं, सॉरी, एक माझं प्रांजळ मत तुम्हाला देतो की आज आपण 2 वर्ष मुलांना शिकवतोय, तर त्यांनी इकडे काहीतरी उद्योजकतेचे स्टॉल मांडायला पाहिजे होते, त्यांनी त्यांच्या काहीतरी आयडिया प्रेझेंट करायला पाहिजे होत्या. त्या डायरेक्टरने पण सांगितलं, सर तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण आम्ही यांचा सिलेबस, यांचा एक्झाम, यांच्या असाइनमेंट याच्यामध्ये एवढे गुंतलेलो असतो की आम्हाला खरं काम करायलाच मिळत नाही. आणि त्याच वेळेला मी ठरवलं पुढच्या जत्रेला आपण यांच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना बोलवायचं. आणि मला सांगायला आनंद वाटतो, आम्ही 10 कॉलेजेसना इन्व्हाइट केला आणि जवळजवळ 6 ते 7 कॉलेजेसनी मान्यता दिली की आमचे विद्यार्थी तुमच्या जत्रेला येतील. हा एक प्रयत्न आहे. ह्याची ठिणगी 2019मध्ये पडली. 2019मध्ये 5,000 लोक आले, 2022मध्ये गेल्या वर्षी 7,500च्या आसपास लोक आले. आणि या वेळेला अजून औपचारिक उद्घाटन सोहळा झालेलाच नाही आहे, अजून एक्झिबिशनची रिबीन कट झालेलीच नाही आहे आणि ऑलरेडी खाली आकडा जो आहे हा 1,500 प्लस झालेला आहे.
आणि त्याबद्दल मला आपणा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत, मान्यवरांचे आभार व्यक्त करायचे आहेत, कारण ह्या सगळ्या कार्यक्रमाची जी धुरा आहे, आर्थिक धुरा जी आहे, ही पेलण्यासाठी प्रायोजकांची गरज असते, आयोजकांची गरज असते, स्टॉल्सची गरज असते, व्हिजिटर्सची गरज असते, आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांची गरज असते. या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नामुळे हा कार्यक्रम होतो. हा एक व्यक्ती हा कार्यक्रम यशस्वी करू शकत नाही. हे शिवधनुष्य उचलण्यासाठी आमच्यासारखे हे लक्षवेधी 101 कमीत कमी लागतात आणि या सगळ्यांनी हे शिवधनुष्य यशस्वीरित्या पेललेलं आहे आणि त्यांचा फक्त मी एक आवाज बनून हे मी तुमच्यासमोर मांडतोय. एवढं थोडक्यात मी माझे विचार, माझ्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करून थांबवतो. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद दादा. जरा अतुल दादासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.